राम राम मंडळी, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर अ, अ, हा व्ह्यू पाहून तुम्हाला लक्षात येतच असेल, तर आपला असणारा हा आहे कोल्हापूरमधील शाहू पॅलेस. तर शाहू पॅलेस अ, परिसरात अ, न्यू पॅलेस म्हणजे छत्रपती शाहू पॅलेस. तर कसबा बावडा मार्गावर ही एक आपली इमारत आहे. कोल्हापूरपासून अगदी साडेतीन किलोमीटर अंतरावरच आपलं शाहू पॅलेस आहे. तर अठराशे सत्त्याहत्तर ते अठराशे चौऱ्याऐंशी या कालावधीत ही इमारत बांधली गेलेली आहे. काळ्या सपाट दगडांपासून हा उत्कृष्ट नमुना बांधलेला आहे, जे सर्व प्रवास म्हणजे सगळ्यांच्या असं मन वेधून घेत आहे. जे पर्यटक इथे येत आहे, तर पाहू शकता किती छान अशी ही इमारत आहे. आणि त्याच्यावरच आहे ना एक आपलं घड्याळ बसवलेलं आहे. तर इथे ना आतमध्ये गेल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला खूप सारं बघायला मिळालं असतं, पण इथं मोबाईल अलाउड नाही आहे. आतमध्ये कॅमेरा किंवा शूटिंग अजिबात अलाउड नसल्यामुळं काहीच इथे तुम्हाला म्हणजे आतमधलं शूट घेता आलेलं नाही आहे. पण जेवढं होता होईल तेवढं मी बाहेरचं घेतलेलं आहे. आतमध्ये खूप छान असं शूट आहे, घेण्यासारखं आहे. तर जुन्या प्राचीन काळी तर इथून एंट्री आहे आतमध्ये जाण्यासाठी. तर छान छान असं प्राणी संग्रहालय वगैरे किंवा शाहू महाराजांचे कपडे असतील, त्यांच्या वापरातल्या विविध म्हणजे ज्या वस्तू असतील, अगदी टेबल खुर्च्या हे सगळं तिथं छान असं दिलेलं आहे. आणि एवढं इथं मोठं घड्याळ लावलेलं आहे ना, अगदी लांबूनसुद्धा त्या घड्याळात किती वाजलेले हे दिसत आहे. तर हे म्हणजे हे जे जुने जे बांधकाम होते ना, तर त्याची जी हे असते ना ती इथं आहे. तर छान असं बाहेर आलं की खूप मोठा परिसर आहे, गार्डन आहे, लोकांना अगदी बसता येईल, म्हणजे हे करता येईल, इतकं छान हा इथला परिसर आहे. आतमध्ये गेल्यानंतर तर खूपच सुंदर असा हा परिसर आहे. तर आहे ना विशेष म्हणजे खूप काही गोष्टी इतक्या पाहण्यासारख्या होत्या ना आतमध्ये, मस्तच. तर आतमध्ये गेलं ना इथं त्या ठिकाणी ना प्राणी संग्रहालय तर आहेच. तर जंग जंगलामध्ये जे हरिण, सांबर, मोर इतर जे प्राणी असतात ना त्यांचे इथं हे पण लावलेले आहेत. म्हणजे जे काही त्यांचं जुनं जे हे त्यांच्या हे केलेलं जुनं जे काही त्यांचं तर काय म्हणावं लागेल ते प्राणी संग्रहालयाचं, तर ते आतमध्ये इथं पूर्ण ठिकाणी लावलेलं आहे. तसेच आपले त्यांचे कपडे असतील किंवा काय ते सगळं इथं आपल्याला म्हणजे एक त्याला म्युझियमच म्हणावं लागेल, तर ते इथं आहे. आणि आणि त्यानंतर आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळी ज्या शिकारी केलेल्या होत्या परदेशात, त्या शिकाऱ्यांची इथं नोंदसुद्धा ठेवण्यात.